नमस्कार सर्वांना. हा चारमुखी रुद्राक्ष आहे जो मी कायम स्टुडंट वर्गासाठी म्हणजे विद्यार्थी वर्गासाठी रेकमेंड करत असते, कारण विद्यार्थ्यांना अभ्यास लक्षात राहत नाही, आळस असतो अभ्यासाचा किंवा एक्झामसाठी घाबरतात, परीक्षेसाठी त्यांना भीती वाटते परीक्षेची, आणि कुठल्याही एक्झाममध्ये त्यांना यश मिळण्यासाठी हा चारमुखी रुद्राक्ष वापरला जातो. शिवाय आजारामध्ये म्हणाल तर मानसिक आजार ज्यांना आहेत किंवा मा ह्याचे स्ट्रोक जे येतात, मेंटल स्ट्रोक येतात किंवा लक्षात राहत नाहीत गोष्टी, अशांसाठी आणि एन्झायटी, डिप्रेशन, टेन्शन यांच्यासाठी आपण चारमुखी रुद्राक्ष वापरतो. रुद्राक्ष थेरपी म्हणून आपण हा रुद्राक्ष एक लिटर पाण्यामध्ये टाकून ते पाणी दररोज पियाल्याने आपल्याला ह्या रुद्राक्षाचा खूपच फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे चारमुखी रुद्राक्ष हा मूलतः त्यांच्यासाठी आहे जे ज्ञान शोधतात, निर्मितीमागील सार समजून घेतात आणि अधिक सर्जनशील बनतात. चतुर्मुखी भगवान ब्रह्मदेवाप्रमाणे परिधान करणाऱ्या चारही दिशांना त्याचे ज्ञान प्राप्त होते. हे मानवी जीवनाच्या सर्व चारही टप्प्यांसाठी योग्य आहे, म्हणजे ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. आता हा चारमुखी रुद्राक्ष आपण बघितला तर बौद्धिक सृजनशील कार्यात गुंतलेल्या चारमुखी म्हणजे अत्यंत योग्य आहे. ते कुणासाठी तर विद्यार्थी वर्ग, शिक्षक, लेखक आणि जे मेंटली म्हणजे I T क्षेत्रामध्ये असतील, ज्यांना त्यांच्या ज्ञानाचा वापर करून त्यांचं कार्य करायचं आहे, त्यांच्यासाठी हा चारमुखी रुद्राक्ष वापरला जातो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मुलांचे लक्ष आणि स्मरणशक्ती सुधारण्यासाठी हे रुद्राक्ष धारण करू शकतात आणि याचा नक्कीच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होतो.